पंचगंगा नदी प्रदूषणमुक्तीसाठी इचलकरंजीत झेडएलडी सीईटीपी प्रकल्पांना सहाशे दहा कोटींची मंजुरी, आमदार राहुल आवाडे यांनी माहिती दिली. इचलकरंजीसह तिन्ही औद्योगिक वसाहतींमध्ये अत्याधुनिक झेडएलडी सीईटीपी सामूहिक औद्योगिक सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारणीसाठी सहाशे दहा कोटी रुपयांची निविदा मंजूर करण्यात आली आहे, अशी माहिती आमदार राहुल आवाडे यांनी ऑनलाईन पत्रकार परिषदेत दिली. या प्रकल्पांतर्गत इचलकरंजी सहकारी औद्योगिक वसाहतीतील बारा एम एल डी क्षमतेचा प्रकल्प पंधरा एम एल डीचा, लक्ष्मी औद्योगिक वसाहतीतील तीन एम एल डीचा प्रकल्प पाच एम एल डी क्षमतेचा करण्यात येणार आहे. तसेच यड्राव शिरोळ येथील पार्वती औद्योगिक वसाहतीत पाच एम एल डीचा नवीन प्रकल्प उभारण्यात येणार आहे. एकूण सहाशे नऊ पूर्णांक अठ्ठावन्न कोटींच्या खर्चाच्या या प्रकल्पांसाठी वस्त्रोद्योग व पर्यावरण विभागाकडून प्रत्येकी पंचवीस टक्के व उद्योग विभागाकडून पन्नास टक्के अनुदान मंजूर झाले आहे. प्रकल्पांची अंमलबजावणी एमआयडीसी मार्फत होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या इचलकरंजी भेटीत या प्रदूषण विषयाची गंभीर दखल घेण्यात आली होती. प्रोसेस उद्योगातून सांडपाण्यामुळे शेतीसाठीच्या पाण्यावर परिणाम होत असल्यामुळे झेडएलडी प्रकल्पांची गरज निर्माण झाली होती. यापूर्वी शहरात बारा एम एल डी सीईटीपी प्रकल्प उभारण्यात आला होता, ज्यामुळे प्रक्रिया उद्योगांचे पुनरुज्जीवन झाले. आता नव्या प्रकल्पांमुळे पंचगंगा नदीचे सांडपाणी पूर्णपणे प्रक्रिया होऊन प्रदूषण रोखले जाणार असल्याचे आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी सांगितले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.